Hi friends, cook with Sarika Karade या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हॉट चिप्ससारखे chips कसे घरी बनवायचे याची रेसिपी आपण बघून घेऊया. त्यासाठी मी ते 5 ते 6 बटाटे घेतलेले आहेत. ते बटाट्याची वरची साल काढून घेऊयात आपण. त्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेऊया आणि त्याच्यामध्ये जे आपण साल काढलेले बटाटे टाकून घेऊया, कारण ते साल काढल्यानंतर काळे पडतात. मी अशा प्रकारे सगळे बटाटे सोलून घेतलेले आहेत. chips पाडण्याच्या मशीनने आपण हे chips पाडून घेऊयात. अशा प्रकारे हे आपले chips पडलेले आहेत आणि ते पण आपण पाण्यात ठेवूयात जेणेकरून ते काळे पडणार नाही आहेत. त्यानंतर एका साईडला मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये तळण्यासाठी तेल टाकून घेते. आपलं तेल गरम झालंय का नाही ते बघूयात. तोपर्यंत एका वाटीमध्ये मी पाणी आणि मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं तेल गरम झालेलं आहे. हे जे आपण chips केले होते ते त्यामध्ये टाकून घेऊया तेलात. कुठल्याही वस्तूला जास्त तेल लागू नये म्हणून तेलामध्ये तळण्याच्या वेळेस थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून आहे ना ते मीठ लागत नाही तळताना. हे मस्त असं हलवून घेऊयात. सुरुवातीला गॅस हा फुल सोडावा, नंतर मंद करावा, कारण chips जळण्याची शक्यता खूप असते, करपण्याची.
चिप्सचा थोडासा कलर चेंज झाला की त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता हे जे chips आहे त्याचा कलर थोडा थोडा चेंज होत चाललेला आहे. आणि जे आपण जे पाणी केलं होतं मीठ आणि पाण्याचं, ते एका चमच्याच्या साहाय्याने याच्यावरती टाकायचं. म्हणजे वरतून मीठ लावावं लागणार नाही. वरतून मीठ लागलं की ते थोडंसं चवीला वेगळं लागतं, त्यामुळं हे तळतानाच त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. चांगलं खरपूस असं तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपले हॉट chips सारखे chips, batatyache chips रेडी झालेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला कुक विथ Sarika karade या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तुम्ही बघू शकता आपले किती मस्त असे कुरकुरीत chips तयार झालेले आहेत. धन्यवाद.